अहो तुम्ही आज सकाळी दात घासला ना हो, कसला घाण वास यायला लागलाय तोंडाचा.
अरे नालायक कुत्र्या, तुला काय लेटर दिलतं का मला फोन करून बोल म्हणून? तुला काय तेवढे धंदे आहेत का ह्या त्या लेडीजला फोन करून त्यांच्या तोंडाचा वास घ्यायचा?
ओय राम राम मित्रांनो, आज जॉकेट घातलंय बरं का, शर्ट घालून लय बोर झालंय. ती तसला फालतूकपणा नकोच म्हणला आपल्याला, म्हणून आज काय तर वेगळं जरा जॉकेट घातलंय. असू द्या, लक्ष राहू द्या तुमचं फक्त. आणि आज आपण prank call करणार आहे जेजुरीच्या Anjali thombre यांना. Anjali thombre यांचं पण यूट्यूबवर चॅनल आहे, त्यातसुद्धा खूप छान छान व्हिडिओ बनवतात, गमतीशीर कॉमेडी. काय त्यांची भन्नाट कॉमेडी असते, देवा गणपती बाप्पा. झलक मराठी या वेब सिरीजमध्ये नुसतं हसून हसून पोटच दुखते. मग मी निर्णय घेतला, चला आपण Anjali thombre यांना prank call टाकलाच पाहिजे. मी तातडीनं नंबर काढला, वाघासारखी शिकार केली त्या नंबरासाठी मी, आणि मग नंबर भेटला. आता डायरेक्ट prank call टाका लागला. तर बघा तुम्ही prank call कसा कसा होतोय. चला मी डायरेक्ट सुरुवात करतो. हॅलो,
हॅलो,
कोण बोलतंय?
कोण पाहिजे?
कोण बोलतंय तुम्ही?
अहो तुम्हाला कोण पाहिजे? तुम्ही फोन केलाय.
Anjali thombre पाहिजे.
हा, Anjali thombrech बोलते, बोला.
का बरं बोलताय?
का बरं बोलताय म्हणजे तुम्ही फोन केला म्हणून बोलते.
अहो तुम्ही आज सकाळी दात घासला ना हो, कसला घाण वास यायला लागलाय तोंडाचा.
अरे नालायक कुत्र्या, तुला काय लेटर दिलतं का मला फोन करून बोल म्हणून? तुला काय तेवढे धंदे आहेत का ह्या त्या लेडीजला फोन करून त्यांच्या तोंडाचा वास घ्यायचा?
अहो तसं नाही, आता आमचं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय, जरा घ्या की समजून. शिव्या कशाला देताय?
मग समजून घ्यायला तुला अक्कल आहे का तू काय बोलतोयस त्याची?
काय बोलतोयस म्हणजे मी खरं तीच बोलतोय.
काय खरं बोलतोय तो?
सकाळी तुम्ही दात घासला ना म्हणूनच मी फोन केलाय ना.
अरे मी दात घासू नाही तर नाही घासू, तुला काय त्याच्याशी घेणं देणं आहे का? तू फोन कशासाठी केलाय मला?
अहो काय तर असते ते आमची प-, प्रायव्हेट काम.
अरे पण तुला डोक्याचा भाग आहे का की तू कॉल केलाय की लेडीज बरोबर कसं बोलाव ह्याची तरी मॅनर्स आहेत का तुला?
अहो मॅनर्स कोणाचं काढताय मॅडम, आता झालं गेलं जावा की विसरून.
झालं गेलं म्हणजे अरे तू मला फोन केलाय, फोन कशासाठी केलाय तू मला?
अहो काय तर काम असेल म्हणूनच केलाय की, का तुम्ही एवढं कडक कशाला मारताय?
कडक नाही बरं, मग काय काम काय आहे मग? तू कामाचं बोल ना. माझ्या तोंडाचा वास येतोय तर तिकडं कशाला जातोय? काय काम आहे ते बोल ना.
अहो कामासाठीच मी फोन केलाय की मग.
हा मग बोल ना, सांग ना मग तुझं काय काम आहे ती.
माझं काय का काम असं पण तुम्ही इतकं गरम होताय आणि तापताय कशाला?
अरे मग आम्ही काय मोकळेच आहेत का तुमच्यासारख्या अशा फालतू लोकांना फो फोनवरती बोलत बसायला? आम्हाला काही कामं धंदा नाहीत का?
काय काम आहे ती तुम्हाला? हा आता सांगाच तुम्ही, तुम्हाला काय काम आहे ती?
आम्हाला कामं भरपूर आहेत. माझा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबवरती मला व्हिडिओ सोडावे लागतात, एडिट करावे लागतात.
कोणता युट्यूब चॅनल आहे तुमचा?
मग तुला माझा नंबर कुठून भेटला?
अहो मला स्वर्गातून नंबर भेटलाय, तुम्ही मुद्द्याचं बोला, तुमचं कुठलं युट्यूब चॅनल आहे?
अरे तुला स्वर्गात जायला तू तर जमिनीवरून बोलतोय, स्वर्गात कधी गेला होता? मी तर स्वर्गात जायला पाहिजे ना माझा नंबर भेटाय तुला.
अहो तुम्हाला खरं सांगू का, मी शेतकरी माणूस आहे आणि शेतकरी माणसाचं जमीन ही स्वर्गासारखी असते, तुम्हाला माहिती आहे की?
अरे तू शेतकरी असा ना, मला काही बोलायचं नाही शेतकऱ्याबद्दल. तू शेतकरी आहे मान्य आहे, पण तुला मॅनर्स आहेत का लेडीज सोबत कसे बोलावेत त्याचे?
ऑफकोर्स मी काय चुकीचं बोललेलंच नाही.
चुकीचं बोललं नाही मग तू कॉल केले केले मला काय बोलला?
मी म्हणलो तोंडाचा वास यायला लागलाय, मग ती एक सर्वसाधारण माणूस.
मग तुझ्या बुद्धीला, अरे तुझ्या बुद्धीला पटतं का तू काय बोलतोय ती? लेडीज सोबत असं बोलतात का? तुला संस्कार लावलेत का नाही काय?
आता नीट सांगायला बरं का, माझं संस्कार काढायचं नाही तर.
मग कोणाचं काढायचं? तुझं नाहीच काढायचं तर मग तुला अक्कल आहे का कसं बोलाव त्याची?
मला अक्कल हाय, अक्कल माझ्या पोराचं नाव आहे आणि ती चौथीत आहे.
होय मग अरे तू एका मुलाचा बाप आहेस, ह्याच्यावरून तर विचार कर ना की लेडीज सोबत बरोबर कसं बोलावं ते तरी.
हा अहो मी सविस्तरच बोलतोय राव, मी Anjali thombrela फोन लावालो होतो मॅडम, तुम्ही एवढं कशाला चिडचिड करताय?
अरे बाबा मग मी काय सांगते, मी Anjali thombrech बोलते, तू कोण बोलतोय? काय नाव आहे तुझं?
मी बाकासूर बोलतोय.
बकासर? कुठला बकासर बोलतोय? तिकडं काय उल्यात कल्ल्यात काय बाकीचे? मला इकडं फोन करून तर ताण देतोयस, मला काय काम धंदा नाहीत का?
हो का, मला काय तुमच्या कामाधंद्यानं काय घेणं देणं नाही, आणि तुमची पण मी व्हिडिओ बघतोय बरं का युट्यूबला.
मग माझे व्हिडिओ बघतोय तर मग व्हिडिओ बघूनच शांत बस ना, मला फोन करायची काय गरज होती तुझी?
अहो तसं नाही, माणूस धर्म म्हणल्यावर कोण कोणाचा फॅन असतंय, मग फोन करणं गरजेचं आहे की.
मग माणुसकीनेच मला तू कॉल केला का नाही? मग तुला बोलायची अक्कल आहे का? तू कसा बोलतोय की तुमच्या तोंडाचा वास येतो? तुला बोलायची पद्धत असते ना, काहीतरी मर्यादा असते ना, असं बोलतात का लेडीज सोबत?
बरं ऐका, मी ती बोललेलं बोललं, हं तुम्ही काय करणार आहो नेमकं आता?
काय करणार आहोत म्हणजे?
हा
असले फालतूगिरी सारखं बोलला ना तर मी या नंबर मग पोलीस स्टेशनला दिला आणि तुझ्या नावाची कंप्लेंट करेल. कुठून बोलतोय तू? तुझा पत्ता सांग मला.
अहो कशाला त्या पोलिसाचं कोर्ट कचेरीचं मला भी दाखवा लागला हो तुम्ही.
बे दाखवलं म्हणजे तुझ्या दारात चांगली पोलिसाची पि पिंजरा आला ना आणि तुला उचलला ना मग कळल, त्याशिवाय तुला अक्कल यायची नाही.
आता काय पोलिसावाला काय दुसरी कामं नाही ती का? अहो ही तर करोडो रुपयाची फ्रॉड व्हायला लागली, ती घोटाळा निघाना झालाय, नुसता साधा कॉल केलं तर पोलिसाच्या गाड्या येते त्या होय माझ्या घरी.
होय मग तुला लेडीज बरोबर बोलायची अक्कल आहे का? आहे का अक्कल तुला?
मला अक्कल हाय, समजा हाय हो, पण एवढा एवढ्या किरकोळ विषयी पोलीस कशाला घेते ती?
अरे तुला माहिती आहे का मी कोण आहे ती?
कोण आहे तुम्ही? कोण आहे
कोण आहे म्हणजे मी Anjali thombre, YouTube star आहे मी. युट्यूब वरती कितीतरी व्हिडिओ काढते, कितीतरी लोक मला रिस्पॉन्स देतात आणि तू काल जन्मलेला कुत्रा मला फोन करतोय आणि सांगतोय तुमच्या तोंडाचा वास येतोय. तुला बेंचत कुणी फोन करायला सांगितलेला मला?
तुम्ही? आता डोक्यात जाऊ नका बरं का माझ्या बी.
डोक्यात जाऊ नका म्हणजे तू बोलतोय कसा, तू विचार कर ना कसा बोलतोयस ती.
फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, सोन्याची चमक आणि शेतकऱ्याची धमक कधीच कमी होत नाही. लावा ताकद.
अहो ताकद लावतोच आम्ही शेतकऱ्याला, आम्ही अजूनपर्यंत कधीच कमी समजत नाही. पण तू शेतकरी आहे, शेतकरी आहेस ना, मग तसा वाग ना शेतकऱ्यासारखा. शेतकऱ्याची पोरं अशी लेडीजला फोन करू करू त्रास देत नाहीत.
अहो त्रास दिला नाही हो ताई साहेब, मी आता तुमच्या पाया पडू का तुमच्या पुढे दंड मस्तक हो?
आता तुला ताई साहेब दिसली का? मग तुला तू जर व्यवस्थित वाक्य वापरलं असतं तर मी एवढी चिडली असती का? तू का मला व्यवस्थित बोलला नाहीस?
अहो तुम्ही ताई मानाचा मला चान्सच दिला नाही ना आता पुस्तक, म्हणून मग म्हणलं ताई आता.
असं का?
हा
मग तुला अक्कल आहे का? तू का मला कॉल कशासाठी केला ते सांग.
आता डोसके जायचं नाही बरं का, आता माझ्या अक्कल काढायची नाही दहा दहा.
पण मी काय तुला प्रश्न विचारते, तू मला फोन का केला? काय काम आहे तुझं माझ्याकडे?
काहीच काम नाही माझं, मी टाइमपास म्हणून फोन केलाय.
का तुला टाइमपास साठी मी दिसले का?
मला काय माहित नाही, मी तुमचा लय मोठा असा आबाळा एवढा फॅन आहे.
ऐक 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 दोन मिनिट ऐक. तू शेतकरी आहेस ना, मग शेतात तिकडे टाइमपास कर ना, इकडे लेडीजला फोन करून कसला टाइमपास करतोय?
हा तसं नाही हो, मी तुमचा आबाळा एवढा मोठा फॅन आहे, लय मोठा फॅन आहे, फॅनच्या नात्यानं मी फोन केलाय तुम्हाला.
मग कसं आहे? अरे तुझ्यासारखे असे छप्पन भरपूर फॅन आहेत माझे.
मग तुमचं नेम तुमचं नेमकं म्हणणं काय, तुम्ही काय करणार आहो?
माझं नेमकं म्हणणं काही नाहीये, मी तुझा नंबर आणि तुझा पत्ता पोलीस स्टेशनला देणार आहे आणि ते पोलीस बघतील काय करायचं ती.
अहो तुम्ही कशाला बार बार त्या पोलीस स्टेशनचं कोर्ट कचेरीचं भी दाखवा लागला. हुन हुन काय होणार आहे?
ए तुला बी दाखवत नाही, धमक्या देत नाही, मी करून दाखवते. काय तुम्हाला कमी समजू नकोस तेवढी.
हं, काय होणार आहे? कोर्टात गेल्यावर तारखा पडतील, पुढचं काय होणार आहे? हं
होय म्हणजे तू तारकाला भेट नाही का? तू मग असाच गलिच्छ कुत्रा असशील, तू तारकांना पोलीस लोकांना भेट नाही म्हटल्यावर.
अहो मी भितो ना, पण मी गुन्हेगार असेल तर भिहू, मी गुन्हेगार नाही मी कशाला भिहू?
आहेस ना मग. अरे तू एका लेडीजला फोन करून डायरेक्टच म्हणतोय की तुमच्या तोंडाचा वास येतोय, तुम्ही सकाळी दात घासलेत का नाही? मी दात घासलेत का नाही तुला काय घेणं देणं आहे त्याच्याशी? मी घासू अगर ना घासू,
ते तसलं असं असं फडफड करू नका, माझं नीट ऐकून घ्या. पोलिसावाला काम नाही ती का?
फडफड. मग तू तू मला फोन कशासाठी केला ते सांग, बाकी उरकू नकोस.
बाकी काय नाही अहो, ती युट्यूबला मी युट्यूबला व्हिडिओ बघतोय Anjali thombre, लय तुमची मस्त मस्त व्हिडिओ असते ती.
कुठून बोलतोय तू?
त्या अं, झलक मराठी वेब सिरीज मध्ये तर तुम्ही जाळंधुरी सोबतच काढलाय की हो.
हा मग बर, मग आता मला माहिती आहे ना, मग मी जाळंधूर संगच काढते म्हणून
मग मला बी माहिती आहे की ती.
माहिती आहे ना. मग व्हिडिओ बघून शांत बसायचं ना. तुला माझा नंबर कुठे भेटला?
अहो नंबराचा असं जाळ आहे पूर्ण. मी अं, पंतप्रधानाचा नंबर काढला म्हणून तुमचा नंबर काढणं तर असं सोपं आहे.
पंतप्रधानाच्या नको मला भाषण ठोकू. माझा नंबर तुला कुठं भेटला मी एवढंच विचारले.
हा असं म्हणताय होय. अहो ती कसं आहे, तुम्ही एक साधा प्रश्न विचारलाय पण ती माझं शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय, मध्येच मी बडबड करायला चालू करतोय काही बी.
तुझं शिक्षण नाही झालं तर मग बायकांनाच फोन करावं म्हणून एवढ्या पुरतं शिक्षण झालंय का तुझं?
ए ए, छे छे आबा तोबा, मी असं अं, चार हात लांब राहताव की राव.
बायांपासून?
मग
म्हणून बायांना हा प्रश्न विचारतो का तुम्ही सकाळी दात घासलेत की नाही?
अहो ते आता युनिक आहे हो, जरा करावं करायला जावं म्हणलं मस्करी, पण एवढं अंगलूट येत आहे असं मला वाटलंच नव्हतं.
पण तुला अक्कल आहे का मस्करी कोणाची कराव कोणाची नाही कराव?
आता लय झालं बरं का बाई, आता लय झालं, ह्या आत्ती झालं.
ए बाई म्हणू नको मला, माझं नाव अंजली आहे. बाई कोणाला म्हणतोस तू?
आता मग मी मी माणूस आहे, मग मला माझ्या माझी मला स्वतःला बाई म्हणून घेऊ का मी?
अरे तू नको बाई म्हणून घे, म्हणजे माझं नाव अंजली, मला अंजली बोल असं म्हणते मी तुला.
हा, मग तीच म्हणतोय अंजली ताई.
बरं ते सोड, मला वेळ नाही माझ्याकडे तुला हे का नाही तुझ्याबरोबर टाइमपास करायला आणि तुझ्याबरोबर फालतूगिरी बोलायला. तुम्हाला कॉल कशासाठी केला होता?
तुम्ही अं, वेळ नाही म्हणताय काय, लय मोठ्या व्ही I P गेलो काय?
हायतच आहेच मी, माझे व्हिडिओ तर पाहतो ना तू.
अहो ती व्हिडिओ घाला चुलीत, तुमच्यासारख्या बाया आमच्या इथे शेतात.
ए चुलीत घाला, नीट बोल, माझ्या कलेवरती जाऊ नकोस, नाही तर तिथं येऊन हाणायला कमी करणार नाही काय.
अहो तुमच्यासारख्या बाया आमच्या तर अडीचशे रुपयानं खुरपाला येते त्या रोज.
मग जाऊ दे ना मग, तुमच्या बाया अडीचशे कमवत असतील, मी सुखासुखीने दोन तीन हजार रुपये दिवसाला कमवती.
तुम्ही तिकडं लाख कमवा, तुमची तिकडं काशी करा, मला कशाला सांगताय तुम्ही तीन हजार कमवताय ती?
अरे मग कुत्र्या तू कशाला विचारतोय मला? तू फोन कशासाठी केला मला?
तुम्ही मला कशाला सांगताय तुमचा मोठेपणा तुमच्या पैशाचा?
मग
म्हणजे तुम्ही अं, पैशावर आम्हाला विकत घेणार आहो का?
अरे मी भाषा ती वापरलीच नाही की तुला पैशावरती विकत घ्यायचंय म्हणून. तू कशाला सांगतो कोणत्या बाया किती कमावते ती? मी स्वतः सांगितले ना मी किती कमावते ती. म्हणजे दुसऱ्या बरोबर माझी बरोबरी करायला लागलास का तू? तू फोन कशासाठी केला रे मला?
नाही नाही, आम्ही म्हणजे चोर आहो का?
अरे मला नाही माहिती तू चोर आहेस का कोण आहे ती, मी बघायला नाही आली तू कोण आहेस ती.
म्हणजे आम्ही चोर.
अरे चोरच असशील तू, असं चोरून बायकांना फोन करतोय लोकांच्या, तुला लाज वाटते का?
लाज वाटते मला, समजाय माझ्यावर पण समधी संस्कार झालेले आहे ती, पण ती मला कसं होतंय ती वेड्याच्या गोळ्या चालवायच्या माझ्यावर.
मग तू येडा आहेस ना, मग गप राहा ना तू. तुला बरं एवढं कळतंय रे, तू एवढ्या पुरता शहाणा आहेस का? नंबर घ्यायचे बायकांचे, त्यांना कॉल करायचा, त्यांना विचारायचं तुम्ही सकाळी दात घासलेत का, तुमच्या तोंडाचा वास येतो. ही कोणती तुझी पद्धत बोलण्याची? तू येडा आहेस का?
अहो येडा माणूस आहे.
अन सोडून तू अन सोडून काही शेण खातोस का? का खातोस?
अहो मी येडा माणूस आहे, पण येड्या माणसाला किडा ग बसू देत नाही हो.
अरे मग तुझा किडा तुझ्यापाशी ठेव ना, इकडं मला फोन करून माझा कशाला टाइमपास करतो?
बर ती झालेलं झालं हो का, मी हात जोडून पाया पडतो आणि मी मला लय-
नाही नाही नाही, झालेलं म्हणजे अशी तशी मी शांत नाही बसणार, मी डायरेक्ट तुझी कंप्लेंट देणार आहे आता इथं.
अहो पोलीस कंप्लेंट करू नका, मी हात जोडून पाया पडतो.
नाही मी करणार आहे. तुला बोलण्याची पद्धत नाही, लेडीज सोबत कसं बोलावती.
अहो चुकीचं कायच बोललो नव्हता हे साहेब मी.
चुकीचं काय बोलला नाही? तुझ्या मनाला प्रश्न विचार ना तू की चुकीचं बोललाय की नाही बोलला म्हणून.
अहो ह्या भोळ्या बाबड्या पामराला तुम्ही माफ करून टाका मोठ्या मनानं.
काय माफ करू तुला?
ही झालं गेलं विसरून जावा, आता मी तुम्हाला फोन करीत नाव.
अरे तू एक शेतकरी, शेतकऱ्यासारखं वाग. शेतकऱ्याच्या नावाला बदनाम करू नको आणि शेतकऱ्याचं नाव खराब करू नकोस. शेतकरीचं आहे ना तू, शेतीत टाइमपास कर, इकडं बायकांना फोन करून टाइमपास करू नकोस.
हे छा छा, आम्ही चार हात लांब राहतोय म्हणून मागास सांगितलोय ना.
आणि मग मग तू फोन कशासाठी केलता मला? माझे व्हिडिओ बघून मला फोन केला. तुझ्यासारखे असे छप्पन लोक मला दिवसभरात फोन करतात.
अहो मग करू द्या की, चांगली गोष्ट आहे, उलट तुम्हीच फेमस व्हायला की.
मग फेमस मी अगोदरचीच आहे का? तुझ्या एका कॉलने मी फेमस होईल का? तू कोण आता अंबानी लागून गेलास का काय?
अंबानी ना हो, पण मी एक असं आता काय केलं हो, शेतात बसला असं पोता हातरून त्याच्यावर मी.
हा,
हा मग म्हणून म्हणलं पोता हातरून बसला निवांत सावलीच्या झाडाखाली. मग म्हणलं कुणाला तर फोन करावं आणि कुणाचं तर टेम्परेचर असं गरम करावं.
तू शेतात काम करत होता ना, मग शेतात काम करून तुला कंटाळा आला असेल, मग झोपायचं ना दहा पंधरा मिनिटं. इकडं मला कॉल करून माझं का डोकं हलवतोय? मी कामात होते, माझे व्हिडिओ एडिट करायचं चालू आहे, तू मला कॉल करून डिस्टर्ब का केलं? कशासाठी केलं?
आणि कुणाच्या शेतात झोपायचं, कुणाला शेत आहे?
आता तू तर म्हणतोय ना मी शेतकरी आहे,
हे आम्ही गरीब आहो, माझ्या पंजाला शेत नाही, आजाला नाही, बापाला नाही, मला कुठनं शेत येणार आहे?
मग तू कशाचा शेतकरी आहे?
शेतकरीच नाही मी. तुम्हाला कोण सांगितलं?
मग तू कोण आहेस?
माणूस.
अरे तू माणूस आहे, पण मग आहेस कोण तू? काय काम करतोस तू?
मी काहीच काम करीत ना, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का आता?
हा सांगा.
आमच्या पण नादाला लागू नका, कधी कधी आम्हाला अन्न खायला भेटत नाही. आमच्या नादाला लागचाल आणि फुकट उपाशी मरचाल.
ए तसल्या धमक्या मला देऊ नको तू. चल ते फोन ठेव, टाइमपाससाठी मला कॉल करत जाऊ नको तू.
ए बरं ऐका की, आता माफी मागतो मॅडम, मी तुळजापूरहून बोलतोय नंदू मोरे, आणि तुमच्यावर एक prank call कराल तुम्ही.
हा
मग ती झालं गेलं विसरून जावा, ती कंप्लीट ते तसलं काय करू नका.
prank call म्हणजे मग तुला अक्कल आहे का? तू अगोदरच सांगायचं ना, मग गोडीने बोलायचं ना. prank call तू कशासाठी माझ्यावरती केला?
अहो आता prank call सांगून करायची गोष्ट आहे का?
नाही सांगून करायची गोष्ट बरोबर आहे, पण तुला बोलायची अक्कल आहे का?
अहो केली प्रँक मध्ये चेष्टा मस्करी चलते म्हणून मी बोललो. आता झालं गेलं जावा की विसरून.
बरं चालते, पण तू कुठून बोलतो?
तुळजापूरवरून बोलतोय.
ओके, तुळजापूरमध्ये कुठं राहिलायस?
तुळजापूर एवढ्या खानाखुना कशाला विचारलाय मला?
मला विचारायला लागणारच ना तू नेमका कुठून बोलतोय.
काय किडनॅप करायचं आहे का मला?
तुला किडनॅप करायची माझी काय गरज चालली बाबा? तुझ्यासारखे मला असे दोन चार भाऊ आहेत.
मग झालं की मी तुळजापूरचा म्हणल्यावर विषय मिटलाय का? तुम्हाला वाढवायचा एवढं बी सांगा.
मला वाढवायचं नाही, तू जास्त बोलला तर मी डायरेक्ट तुझ्या नावची कंप्लेंट देईल.
ए छा छा, मी कशाला जास्त बोलू.
हां
हम्म झालेलं गेलं. अं, समस्त मी तुमच्या चरणी नतमस्तक होतो, पण विषय द्या सोडून.
बर बर चालेल, ओके. आणि दुसऱ्या लेडीजला कॉल करताना विचार करून कॉल करायचा आणि विचार करून बोलायचा. तुला असं म्हणत नाही मी की तू कोणाला कॉल करू नको, कॉल कर पण विचार करून बोल.
चलतंय ताई साहेब,
हां चालते, ओके.
जरा लेक्चर दिल्याबद्दल धन्यवाद.
अरे मी नाही लेक्चर दिलं, तू लेक्चर दिलं मला.
कुणाला कसं दिलं
काय नाही चालते, नको दिमाग खराब करू, ठेव फोन आता.
का बर? तर असू द्या मित्रांनो, आपण जेजुरीच्या Anjali thombre यांना prank call केला होता बरं का. खूप छान त्यांचं पात्र आहे आणि माझं जरा चुकलं, कारण मी prank call करताना त्यांना कल्पना द्यायला पाहिजे होती, पण दिली नाही. कारण कल्पना दिली तर prank call होणार नाही, समोरचा माणूस सावधगिरीनं बोलणार आहे, त्याच्यामुळे मी कल्पना दिली नाही, त्यात माझी काय चूक आहे. आणि मी सहज गेलो कॉमेडी करायला, पण अंगलूट येतंय म्हणून मला काय माहीत आहे एवढं. मला अगोदरच माहिती असलं असतं तर मी वळणाच्या आधीच पाणी वळविलं असतं की. नाही नाही डायलॉग चुकला या, असं साधे भोळापणामुळे होतंय. थांबा थांबा, ती डायलॉग वेगळा आहे. काय आहे हां, पाण्याच्या आधी वळण हाणलं असतं असा डायलॉग आहे ती. आता तर घ्या ऐकून आणि जाऊ द्या, असू द्या म्हणलं आता. आणि ताईचा स्वभाव खूप स्वभाव खूप छान आहे बरं का त्या पण. त्यांचं पण यूट्यूबवर चॅनल आहे Anjali thombre, नवीन यूट्यूब काढलंय त्यांनी, कसले फेमस आहे ते, नुसतं असं भिंगरी चालवल्याने चलते त्या, आणि नुसत्या असं दुसरीच्या वेबसिरीजमध्ये काम केलेलं आहे त्यांनी. ती झलक मराठी माहीत आहे का? असं नुसतं खोबरं खाल्ल्याने त्याच्यात तर आवाज येतोय त्यांचा स्पष्ट एकदम. पण हितो पण कसला रागावून बोलत होत्या एकदम कडक आवाजात. मी तर म्हणलो देवा गणपती बाप्पा, आता कुठून मी चुकून ह्या भानगडीत पडलो, घाबरलो होतो. पण नाही, आता मला सराव झालाय, घाबरायचं नाही.
काही जरी झालं ना आणि लास्टला जर सांगितलं prank call केलो होतो आणि माफी जर मागितली तर विषय जागेत स्टॉप होतोय. ही मला आता कळून चुकलंय. पहिलं मी पण लय घाबराचो, लय घाबराचो. एकदा एकदा तर मी prank call करत असताना चडीत मुतलाव. काय सांगायचं आहे तुम्हाला, पण मी ती दाखवलं नाही जगाला, मी तमाशा दाखवलं नाही. जे आहे ते चोरून खायचं. तर असू द्या मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.